जळगाव शहरातील रामानंद नगर पोलीस स्टेशनने मोठी कामगिरी केल्याची आढळून आलेली आहे. जळगाव शहरातील घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपी याच्याकडून बारा लक्ष पन्नास हजार रुपये किमतीचे एकशे एकोणसाठ ग्रॅम सोने व चारशे पन्नास ग्रॅम चांदीच्या दागिन्यांसह या चोरट्यांना जेरबंद करण्यात आलेला आहे.
आम्ही रामानंद नगरमध्ये र रहिवासी आहेत. आमच्याकडे सहा ऑक्टोबर रोजी सोन्याची चोरी झालेली होती.
दुपारच्या टायमात.
दुप म- भर दुपारी सोन्याची चो चोरी झाली होती. आपल्या आज अ, रोजी आम्हाला ब- पूर्ण सो सोनं अ, त- देण्यात आलेलं आहे एस पी साहेबां थ्रू आणि अ, यासाठी रामानंद नगर पोलीस स्टेशन यांनी खूप प्र प्रयत्न केले व आज आम्हाला आमचा हे, ऐवज ताब्यात द- देण्यात आलेला आहे. मी खूप खूप आभारी आहे सगळं टीमचे.
खूप आभारी आहे.
फिर्यादी श्री पराग जगन्नाथ चौधरी, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार प्लॉट नंबर बारा, रामानंद नगर, जळगाव यांच्या बंद घरात दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक ते तीन वाजेच्या दरम्यान अज्ञात आरोपीने घराचे लॉक तोडून आत प्रवेश करत त्यांच्या घरातील कपाटातील व डब्यातील बावीस तोळे सोने व चारशे पन्नास ग्रॅम चांदीचे दागिने व रोख रक्कम सोळा हजार पाचशे असा ऐवज अज्ञात चोरट्याने लबाडीच्या इराद्याने चोरून नेला होता. याबाबत रामानंद नगर पोलीस स्टेशन जळगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधीक्षक अधिकारी जळगाव श्री संदीप गावित यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक प्रदीप बोरुडे यांच्याकडे देण्यात आला होता. पोलीस निरीक्षक राजेंद्रजी गुंजाळ, रामानंद नगर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बोरुडे यांनी घटना घडलेला परिसर व रामानंद नगर पोलीस स्टेशन हद्दीतील वेगवेगळ्या ठिकाणी C C T V footage तपासले असता, त्यानंतर भुसावळ टोलनाका व पारोळा टोलनाक्यातील C C T V footage तपासले असता पारोळा टोल नाक्याजवळ संशयित इसम दिसून आला. याकरिता सदर आरोपीबाबत पारोळा, अमळनेर व धुळे या परिसरात माहितीगार इसमांकडे विचारपूस केली असता त्याचे नाव साहिल प्रवीण झालटे असे आढळून आले. यावेळी त्याच्या राहते घरी वेळोवेळी जाऊन शोध घेतला असता तो घरी मिळून आला नाही. याकरिता सदर आरोपीबाबत पोलीस निरीक्षक रामानंद नगर राजेंद्रजी गुंजाळ यांनी स्थानिक गुन्हा शाखा जळगाव व स्थानिक गुन्हा शाखा धुळे चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन धुळे यांना त्यांचा शोध घेण्यास सांगितले. याबाबत दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हा शाखा जळगाव यांनी सदर गुन्ह्यातील आरोपीचे साहिल प्रवीण झालटे उर्फ साहिल शेख खलील शेख, वय वीस वर्ष, मजुरी, राहणार पश्चिम हुडको, चाळीसगाव रोड, पवननगर यास ताब्यात घेऊन रामानंदनगर पोलिसांच्या ताब्यात दिले.
पोलीस उपनिरीक्षक प्रदीप बोरुडे यांनी सदर आरोपीचा पी सी आर घेऊन आरोपीकडे गुन्ह्यासंबंधात तपास केला असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यात चोरलेले चांदीचे दागिने त्याने त्याच्या घरातून काढून दिले. तसेच त्याने चोरलेले सोने हे इतर साथीदारांच्या मदतीने वितळवले असल्याचे त्यांनी सांगितले. यावरून पवनराज संजय चौधरी राहणार पारोळा, सागर वाल्मिक चौधरी आझाद चौक पारोळा जिल्हा जळगाव, केशव बाडू सोनार राहणार शाहूनगर अमळनेर जिल्हा जळगाव यांना अटक करून मुद्देमाल जप्त करत एका मोठ्या गुन्ह्याचा छडा लावलेला आहे.